तालुक्यातील रुदावली येथे पासष्ट वर्षीय शेतकऱ्याने शेतात केले विष प्राशन, शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. अठ्ठावीस जून रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास तालुक्यातील रुदावली येथील पासष्ट वर्षीय शेतकऱ्याने स्वतःच्या शेतात केले विष प्राशन आणि हे धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यशवंत नत्थू कोळी असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. शेतातून येणारे कमी उत्पन्न आणि शेतावर काढलेल्या कर्जाचा वाढता बोझा या विवंचनेतून आत्महत्या केली असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी पंकज यशवंत बागुल यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहर पोलीस ठाण्यात दाखल खबरीनुसार यशवंत नत्थू कोळीच्या नावावर असलेल्या रुदावली शिवारातील शेतीवर कर्ज काढले होते व ते परतफेड कसे करायचे या विचारात ते नेहमीच अस्वस्थ राहत असायचे. सदर शेतीतून दिवसेंदिवस उत्पन्न कमी येत असल्याने त्यामुळे वडील नेहमीच विचारात राहत असत. दरम्यान अठ्ठावीस जून रोजी सकाळी शेतात गेले होते. त्यानंतर मुलगा पंकज हा जेवणाचा डब्बा घेऊन शेतात गेला असता त्यास शेतात बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याने त्यांच्या नाकातोंडातून फेस निघताना काहीतरी विषारी औषधाचा वास त्यांच्या तोंडातून येत असल्याने लागलीच ग्रामस्थांच्या मदतीने खाजगी वाहनाने उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल केले असता रुग्णालयातील डॉक्टर अनिल पाटील यांनी दुपारी एक वाजेच्या सुमारास तपासून मयत घोषित केले आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास अतुल पाटील हे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.